ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सोलापूर शहर जिल्ह्यासह राज्यभरात जल्लोषात साजरी करण्यात येत असून यंदा सामाजिक ऐक्याचा संदेश देत प्रत्येक समाजातील एका व्यक्तीची श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या विविध पदांवर नियुक्ती करण्यात आली. आजतागायत वडार समाजाची दखल कोणीही घेतली नव्हती, पण यंदा श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने वडार समाजाची दखल घेऊन CA Sushil Bandpatte यांची खजिनदारपदी नियुक्ती करून बंदपट्टेंच्या रूपात वडार समाजाला मानाचे स्थान दिले आहे. शुक्रवारी वडार समाज वारकरी संप्रदायाच्या हस्ते सिंहासनावर विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधीश्वर अश्वारूढ भव्य दिव्य मूर्तीस वडार समाज वारकरी संप्रदायाच्या हस्ते पुष्पहार घालून महाआरती संपन्न झाली. यानंतर वडार समाज वारकरी संप्रदायाचा सत्कार ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जयघोषाने डाळिंब आड शिंदे चौक परिसर दणाणून सोडला होता. तदनंतर राजाभाऊ कलकेरी आणि खजिनदार CA Sushil Bandpatte यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी ट्रस्टी सदस्य राजन जाधव, भाऊसाहेब रोडगे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, वडार समाज वारकरी संप्रदायातील महेश अलकुंटे, संतोष इरकल, राजाभाऊ कलकेरी आदी उपस्थित होते.
यंदाच्या वर्षी महामंडळाच्या वतीने आमच्या वडार समाजाचा मानसन्मान वाढवण्यासाठी मला खजिनदारपदी नियुक्त केलं. त्यांनी दिलेला सन्मान खरंच विशेष आहे आणि उल्लेखनीय आहे. येणाऱ्या काळात असंच वडार समाजाशी एक नातं घट्ट जोडावं. जसं आमचे पंच राजाभाऊ कलकरी बोलले की रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी 18 पगड जातींना सोबत घेतलं महाराजांनी, त्याच उद्देशाने कायम मंडळाकडून वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही संधी दिली जाते. यंदाच्या वर्षी ती मला संधी दिली आमच्या समाजाच्या वतीने, त्यामुळे मी मंडळाचा खूप ऋणी आहे. धन्यवाद.
तो आज नानासाहेब असू द्या, राजाभाऊ असू द्या, राकेश असू द्या, आज सगळे वडार समाजाला महामंडळामध्ये कधी असे पदे मिळाले नव्हते, आता मिळालेले आहेत. तुमचे आभार मानतो आम्ही. भविष्यामध्ये महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, त्यावेळेस 18 पगड जातींना घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं होतं. नानासाहेबांना, राजाभाऊंना विनंती करतो, भविष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा असू द्या, आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या हाकेला येऊ, एवढीच विनंती करून आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.